नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, पेन्शनमध्ये वाढ, पेन्शनधारक आनंदी, जाणून घ्या संपूर्ण माहिती. काय आहे पाहू आपण सविस्तर. विधवा पेन्शन योजनेअंतर्गत सरकारने एक मोठे बदल केले आहे आणि पेन्शनची रक्कम दुप्पट करण्याची घोषणा केली आहे. पूर्वी लाभार्थी महिलांना एक हजार रुपयापर्यंत पेन्शन मिळत असे, आता ही रक्कम दोन हजार रुपये करण्यात आली आहे. या निर्णयामुळे देशभरातील लाखो विधवांना आर्थिक बळकटी मिळेल आणि त्या त्यांचे दैनंदिन खर्च सहजपणे हाताळू शकतील. सरकारचा असा विश्वास आहे की हे पाऊल महिलांना केवळ सामाजिक सुरक्षा प्रदान करत नाही, तर त्यांना स्वावलंबी बनवण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे योगदान देईल. विधवा पेन्शन योजनेत मोठे बदल. पेन्शनची रक्कम दोन हजार रुपये करण्याचा सरकारचा अतिशय कौतुकास्पद आहे. आतापर्यंत गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटकातील अनेक विधवा महिलांना फक्त एक हजार रुपयाचा पेन्शनवर जीवन जगावे लागत होते. परंतु वाढीव रकमेमुळे त्यांच्या समस्या कमी होतील आणि त्यांना दिलासा मिळेल. समाजातील या वर्गाला सामाजिक सुरक्षा मिळवण्याची तसेच त्यांना चांगले जीवन जगण्याची संधी मिळावी अशी सरकारची इच्छा आहे. महिलांचे हक्क बळकट करण्यासाठीही हे पाऊल महत्त्वाचे ठरेल. महिलांसाठी आर्थिक मदत. ही वाढलेली पेन्शन विधवांसाठी मोठी आर्थिक मदत ठरेल. अनेकदा असे दिसून आले आहे की पतीच्या मृत्यूनंतर महिलांना उत्पन्नाचा कोणताही स्रोत उरत नाही. अशा परिस्थितीत त्यांना फक्त पेन्शनवर अवलंबून राहतात. दोन हजार रुपयाची रक्कम त्यांच्यासाठी औषधे, रेशन आणि मुलांचे शिक्षण यासारख्या आवश्यक खर्चांसाठी उपयुक्त ठरेल. सरकारच्या या उपक्रमामुळे महिलांचे राहणीमान सुधरेल आणि त्या स्वाभिमानाने समाजात त्यांची भूमिका बजावू शकतील. योजनेचे मुख्य फायदे. विधवा पेन्शन योजनेअंतर्गत महिलांना दुप्पट पेन्शन मिळाल्याने अनेक फायदे मिळतील. पहिला फायदा म्हणजे त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होण्याची संधी मिळेल. याशिवाय वाढीव पेन्शनमुळे त्यांना त्यांच्या मुलांचे शिक्षण आणि आरोग्याची काळजी घेता येईल. यामुळे समाजात त्यांचा दर्जा सुधारेल आणि त्यांना त्यांना सन्माननीय जीवन जगण्याची संधी मिळेल. ही योजना महिलांसाठी संरक्षणात्मक कवच म्हणून काम करेल, जेणेकरून त्या भविष्यातील आव्हानांना आत्मविश्वासाने तोंड देऊ शकतील. अर्ज प्रक्रिया आणि पात्रता. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना सरकारने ठरवून दिलेली अर्ज प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. पात्रतेनुसार विधवा महिलांचे वय अठरा वर्षापेक्षा जास्त असावे आणि त्यांना इतर कोणत्याही सरकारी पेन्शनचा लाभ नसावा. अर्ज ऑनलाईन पोर्टलद्वारे किंवा संबंधित विभागाच्या कार्यालयात जाऊन करता येईल. ओळखपत्र, पतीचे मृत्यूपत्र आणि बँक खात्याची माहिती यासारखी आवश्यक कागदपत्रे सादर करणे आवश्यक असेल. या योजनेचा लाभ प्रत्येक पात्र महिलेला घेता यावा यासाठी संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक आणि सोपी ठेवण्यात आलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओत. धन्यवाद.